जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. राज्यात आता पुढील तीन ते चार दिवसामध्ये मोठे मेळावे होणार आहेत. दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात उद्धव ठाकरे यांच्या ओरिजिनल शिवसेनेचा दसरा मेळावा, एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाचा दसरा मेळावा, तसेच मराठ्यांचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा, तसेच पंकजा मुंडे यांचासुद्धा दसरा मेळावा होणार आहे. परंतु सर्वात जास्त जोरदार चर्चा आहे शिवसेना ठाकरे यांच्या ज्या काही मेळाव्यात एक मोठं लॉन्चिंग होणार आहे आणि ठाकरे घराण्यातील हा प्रमुख हुकमी एक्का राज्याच्या राजकारणात दिसणार. त्यामुळे शिंदे गटातील मुंबईतील अनेक नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात अनेक इनकमिंग आउटगोईंग ह्या पक्षातून त्या पक्षात होत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपलाच विजय पक्का असावा यासाठी अनेक मोर्चे बांधणी सुरू असताना आता उद्धव ठाकरेंनी एक वेगळाच डाव खेळलेला आहे. ठाकरे कुटुंबावर मुंबईतील मराठी माणसाचं तसेच राज्यातून सुद्धा मराठी माणसाचं अपार प्रेम आहे. जसं प्रबोधनकार ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर मराठी माणूस असेल किंवा शिवसैनिक निष्ठावंत जो ठाकरेंवरती जीव ओवाळतो, त्याचप्रमाणे आता उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वाचा डाव खेळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. आणि आपल्या ठाकरे कुटुंबातील एक महत्त्वाचा असा हुकमी एक्का या दसरा मेळाव्यावर लॉन्चिंग होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत आदित्य ठाकरे यांना दसरा मेळाव्यात तलवार देऊन युवा सेनेची स्थापना केली. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या विचारांचा वारसा घेऊन आदित्य ठाकरे लढत राहिले. युवा सेना राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली. तशीच आता तो हुकमी एक्का म्हणजे तेजस उद्धव बाळासाहेब ठाकरे. तेजस ठाकरे हे आक्रमक आहेत, तसेच ते वन्यजीव प्राणी संदर्भात सुद्धा अभ्यासू आहेत. ते अनेक त्यांनी अनेकांचं जे काही संशोधनासाठी मदत करून स्वतःसुद्धा अनेक वन्यजीव प्राण्यांचा शोध त्यांनी लावला आहे. त्यामुळे जन्मतःच ठाकरे कुटुंबात मिळालेले संस्कार असतील किंवा जेव्हा जेव्हा बाळासाहेब ठाकरे आपल्या भाषणात तेजस ठाकरे यांचा उल्लेख करायचे की तेजस हा माझ्यासारखाच आक्रमक आहे आणि तो जेव्हा राजकारणात येईल तो भल्या भल्यांना घाम फोडेल, असं खुद्द शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणायचे. आणि आता ती वेळ आलेली आहे, कारण मुंबई ही आपल्या ताब्यात असावी यासाठी भाजपा शिंदेगट काही करण्याच्या तयारीत आहे. गुजरातवरून आदेश येतात. शिंदेगट आणि भाजपा मुंबई ओरबडण्याच्या स्थितीत असताना आता एक एक मराठी माणूस आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. वीस ते एकवीस वर्षानंतर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र दिसले. मराठी माणूस सुखावला. मुंबई ही परप्रांतीयाच्या हातात जाऊ द्यायची नाही म्हणून दोघांनी आपले मतभेद विसरून एकत्र आले. त्याचप्रमाणे आता हेच महत्त्वाचं मानून उद्धव ठाकरे यांनी डाव खेळला असून तेजस ठाकरे यांना जे काही भारतीय विद्यार्थी सेना असेल किंवा युवा सेना असेल यामध्ये त्यांना उतरवून मुंबईतील प्रत्येक शाखेच्या ठिकाणी शिवसैनिक असतील किंवा पदाधिकारी असतील, जनता असेल यांच्या भेटीसाठी तयार केल्याची महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात तेजस ठाकरे यांना लॉन्च करून पुन्हा एकदा मराठी माणसाची मुंबई आपल्याकडेच राहावी यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आहेत. त्यामुळेच आदित्य ठाकरे असेल, अमित ठाकरे असतील किंवा तेजस ठाकरे हे सगळे बंधू मिळून मुंबईतील जी काही महत्त्वाची महानगरपालिका निवडणूक आहे त्यामध्ये आपला खारीचा वाटा देतील व उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या म्हणण्याप्रमाणे मुंबईचा महापौर हा मराठीच होईल आणि त्यासाठी हे सगळे प्रयत्नशील असतील यात काही शंका नाही. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात युवा सेनेचा चांगला आणि आक्रमक चेहरा म्हणून तेजस ठाकरे यांच्याकडे बघितलं जात आहे. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात ज्या काही निवडणुका निवडणुका होतील त्यामध्ये तेजस ठाकरे हे प्रत्येक ठिकाणी शाखेच्या ठिकाणी निष्ठावंत शिवसैनिकांची भेट घेऊन चर्चा करून निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तेजस ठाकरे हे या दसरा मेळाव्यात पुढे आल्यानंतर त्यांना जो काही राजकीय वारसा लाभला आहे त्याप्रमाणे ते आक्रमक होऊन युवा सेनेची बांधणी करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.